नमस्कार, मी ऋतुजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
तांबवे वाकुर्डे रस्त्याचे काम निकृष्ट, प्रदीप साठे. सखोल चौकशी करावी, राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ. तांबवे ते वाकुर्डे चालू असलेला रस्ता निकृष्ट दर्जाचा चालू आहे, त्याची सखोल चौकशी करावी या मागणीसाठी राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाचे प्रदेश अध्यक्ष प्रदीप साठे यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. अजवानी कंपनीने या तांबवे वाकुर्डे रस्त्याचे काम घेतलेले आहे. या कंपनी ठेकेदार कंत्राटदार यांच्या हलगर्जीपणामुळे सुपणे तांबवे येथील गणेश नलावडे वय सत्तावीस यांचा रस्त्यात मोठ्या खड्ड्यात दगड असल्याने गाडी घसरून पडून मृत्यू झाला आहे. या अपघाती मृत्यूला अजवानी कंपनी व ठेकेदार जबाबदार आहेत. या कंपनीवरती मनुष्यवधाचा गुन्हा नोंद व्हावा. तसेच रस्त्यावरती बॅरिगेड न लावता किंवा काम चालू आहे असा फलक न लावता रात्री अपरात्री निकृष्ट दर्जाचे काम चालू आहे. हा रस्ता मृत्यूचा सापळा बनला आहे. अतिशय संथ गतीने ठेकेदारांना वेळ मिळेल तसे या रस्त्याचे काम चालू आहे. राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाचे प्रदेश अध्यक्ष प्रदीप साठे यांनी प्रांताधिकारी यांच्याकडे मागणी केली आहे की ठेकेदारांवरती मनुष्यवधाचा गुन्हा नोंद व्हावा, निकृष्ट कामाची चौकशी व्हावी. मृत्यू पावलेल्या गणेश नलावडे यांच्या वारसांना रुपये पंचवीस लाख मिळावे. अनुभव नसलेले व अशिक्षित दारुडे कर्मचारी व सुपरवायझर यांच्यावरती कारवाई व्हावी. दीपक तुकाराम बल्लाळ या कामगाराचे तीस हजार रुपये मात्र नाहक त्रास देऊन बुडवणाऱ्या ठेकेदारावरती गुन्हा नोंद व्हावा. रस्त्याच्या एस्टिमेटप्रमाणे रस्ता किती दिवसात तयार होणार, कामाच्या दर्जाप्रमाणे चौकशी व्हावी या मागण्या केल्या आहेत. उपोषणादरम्यान काही अनुचित प्रकार घडल्यास त्यास प्रांताधिकारी प्रशासन जबाबदार राहील असे प्रदेशाध्यक्ष प्रमोद साठे यांनी निवेदनात म्हटले आहे. आंदोलनस्थळी बहुजन नेते माननीय संदीप पाटोळे, सचिन बोने, धीरज मदने, शरद वाघमारे, रुपालीताई शेंडगे, अर्जुन लोंढे, इसाक शेख, प्रियंका तेवरे, सुरेखाताई शेंडगे, प्रकाश चव्हाण, प्रवीण लोंढे, अनिताताई बावचे, सचिन शेंडगे, सरिता देवकर, मनोज सवाखंडे, अनुष्का मुंडे, अश्विनी वायंगडे, शीतल गायकवाड, रमेश पाटील, जयवंत पवार, राजेंद्र बल्लाळ, शैलाताई दिवे, छाया लोहार, शीतल खरात, सरिता लोंढे यांच्यासह वाटेगावसह अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.